राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना निरोगी व उदंड आयुष्य लाभण्यासाठी शिवसेना डोंबिवली शहर तर्फे मानपाडा विभागातील तीर्थक्षेत्र पिंपळेश्वर मंदिरात काल मंगळवारी अखंड शिवजाप अनुष्ठान आणि होम हवन सोहळा संपन्न झाला राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा नऊ फेब्रुवारी आणि कल्याण लोकसभा खासदार मतदारसंघाचे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा चार फेब्रुवारी रोजी असलेल्या वाढदिवसाचं औचित्य साधून कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे आणि डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी होम हवन पिंपळेश्वर मंदिरात करण्यात आलं सदर शिवजप अनुष्ठान होम हवन सोहळ्यासाठी कल्याण ग्रामीण आमदार तथा डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील माजी महापौर विनिताताई राणे ज्येष्ठ नगरसेवक विश्वनाथ राणे डोंबिवली शहर शिवसेना सचिव संतोष चव्हाण तालुका सचिव बंडू पाटील डोंबिवली शहर सचिव संतोष चव्हाण ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ पाटील कार्यालय प्रमुख प्रकाश माने उपशहर प्रमुख गजानन व्यापारी दिनेश शिवलकर उपशहर संघटक सुधाम जाधव उपशहर संघटक संतोष तळाशीलकर माजी नगरसेवक पंढरी पाटील विकास देसले सहकार्यालय प्रमुख धर्मराज शिंदे सतीश मोडक डोंबिवली पूर्व महिला शहर संघटक स्वाती हिरवे डोंबिवली पश्चिम महिला शहर संघटक केतकी पवार आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते रिपोर्ट डिस्कवरी या पवित्र ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा नऊ फेब्रुवारीला वाढदिवस आणि त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार संसद सदस्य डॉक्टर श्रीकांजी शिंदे यांचा आज वाढदिवस आणि त्या निमित्ताने या पवित्र क्षेत्री महामृत्युंजय जे आयोजित यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे निश्चितपणे हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की माननीय एकनाथजी साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं त्याचप्रमाणे जनसेवा आणि लोकसेवा करण्यासाठी त्यांना पाठबळ मिळालो याकरता आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे महामृत्युंजयाचं फार महत्व आहे आणि त्यामुळेच शुभ कार्य येथे आरंभलं आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्मानी एकनाथजी शिंदेसाहेबांचा असेल नऊ तारखेला वाढदिवस आणि या कल्याणचे कार्यसम्राट मेकर सिंगम ले से खाजा ला असे असलेले आपले कल्याण कल्याणसाहेबचे लाडके खासदार श्रीकांतजी साहेब यांचा असलेला चार तारखेला वाढदिवस आणि या दोघांच्या वाढदिवसानिमित्त या पंचकृषितला असलेला हा सागाव येथील पिंपळेश्वर मंदिर पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त महामृत्युंजय जप आयोजन करण्यात आलेलं आहे त्यांचं आरोग्य चांगलं राहू त्यांना यश निर्माण महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे कल्याण ग्रामीण आणि डोंबरी शहराच्या वतीने हा आयोजित केलेला आहे त्यांना दीर्घायुष्य दीर्घाशुराठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला मी संपूर्ण या कल्याण ग्रामीण भागातले जे सत्तावीस गाव असेल चौदा गाव असेल दिवा असेल डोंबरी शहर असेल येथील नागरिकांना आव्हान करतो थे थे की आपल्या निमजे आणि खिडकली येथील रेल्वेवरील ब्रिज पाच तारखेपासून दहा तारखेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व वाहनांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे वाहतूक विभागाच्या माध्यमातून तर पर्यायी रस्त्याचा वापर करावा जेणेकरून कुठेही वाहतूकी अडचण निर्माण होणार नाही अशी मी नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो